ते वर जर आपण गेलो तर ती म्हण आहे की नाही, वावर आहे तर पावर आहे. मला वाटतं मलंगगडाच्या बाबतीत तो वावर शब्द वेगळा लावला तर तिथं पण आपला वावर आहे तरच पावर आहे. वावर शब्दाचा अर्थ वहिवाट आहे आणि आपली वहिवाट झाली तर तिथलं आपलं बळ, तिथली आपली शक्ती जास्त आहे. मलंगगडावरची आपलं येणं जाणं, आपली वहिवाट वाढावी या पवित्र उद्देशानं आपण हा भव्य दिव्य असा सप्ताह संपन्न करत आहोत. पंचक्रोशीतील सगळ्याच भाविकांची मोठी साथ आपल्याला प्राप्त होतीये. आपली पूर्णच ही सप्ताह संयोजन समिती, सद्गुरू सेवा समिती आणि पंचक्रोशीतील उपस्थित असलेला भाविक वर्ग या वर्गाच्या उपस्थितीनं हा कार्यक्रम संपूर्णतेकडे जातो आहे, याचा एक विशेष आनंद आहे. महाराजांनी वेळात वेळ काढून आज या ठिकाणी ही कीर्तनाची सेवा संपन्न केली. महाराजांना पाचारण केलं. महाराज एका क्षणात श्री मलंगगडाच्या सेवेकरिता हो म्हटले आणि आपल्याला त्यांची सेवा प्राप्त झाली. कालची सेवा झाली, परवाची सेवा झाली आणि उद्या परवाच्या पण सेवा होतील. पण प्रत्येकाला अंतःकरणातून अपेक्षा होती की जगन्नाथ महाराज काय बोलणार आहेत. आता त्याच्या मागच्या भावना निरनिराळ्या होत्या, ती गोष्ट वेगळी, परंतु महाराजांच्या अंतःकरणातल्या भावना जाणून घेण्याकरिता आपण या ठिकाणी उपस्थित झाला. तुम्हा सर्वांचे अनेक आभार व्यक्त करतो. पूज्य श्री महाराजांचं संत पूजन करण्या.